नमस्कार मंडळी, चला तर मग आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही प्रत्येक रेसिपी बनवून पाहिली असेल, खाल्ली असेल, पण ही रेसिपी तुम्ही खाल्ली आहे का? तर खाल्ली नसेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर हा जो खिमा आहे जो मी बनवला होता कालच, तर तो दुसऱ्या दिवशी एक वाटीभर उरला. तर आता उरलेल्या खिमाचं करायचं काय, तर तुम्ही काय करत असाल, चपाती भाकरी वगैरे बनवून त्याच्याबरोबर हा खिमा खात असाल, पण मी असं नाही करणार आहे. इकडे मी रवा घेतलेला आहे, एक वाटीभर रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी पण तुम्ही घेऊ शकता. आणि तो पहिला पाण्यामध्ये भिजवला, कारण काय होतं रवा चांगला भिजायला लागतो. आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलं. जर आपण अर्धी वाटी जर रवा घेतला तर एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता रव्यामध्ये पाणी घालून मी चांगलं 5 मिनटं ठेवलं होतं आणि मग त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छानसा डव मळून घेतला आणि मग मक्याचं थोडंसं पिठाची ही स्लरी बनवलेली आहे मी, कारण आपल्याला गोळे करायचे आहेत, त्याच्यासाठी गोळ्याला लावायला आपल्याला स्लरी लागणार आहे. तर हा जो डव बनवलेला आहे याचे मी 2 गोळे केले आणि मग पारी लाटून छानशी मोठी पारी बऱ्यापैकी लाटली आणि त्याच्यावरती ही स्लरी जी आहे मक्याच्या पिठाची ती पूर्ण पसरून घेतली मी. आणि त्याच्यानंतर मग दुसरी एक चपाती बनवून त्याच्यावरती घालून छानसा असा रोल बनवलेला आहे आणि रोल बनवून मग चाकूने कट केलेले आहेत, म्हणजे गोळे केलेले आहेत. आता याने काय होतं, आतमध्ये याचा पदर चांगला सुटतो, वेगवेगळे असे पदर सुटतात आणि खायला खूप टेस्टी एकदम क्रंची लागतं. तर इकडे बघा छानशी मी जी मक्याची स्लरी आहे ती पूर्ण अशी लावून घेतलेली आहे चपातीला आणि दुसरी चपाती बनवलेली आहे ती चपाती त्याच्यावरती टाकून घेतलेली आहे आणि मग त्याची मस्त असं गोळा बनवलेला आहे. आणि चाकूने आता मी एका साईजमध्ये सगळे गोळे करून घेते आणि मग त्याला गोल नाही करायचं, अशा पद्धतीने त्याला हे करायचं, म्हणजे त्याच्या थरी ज्या आहेत, लहरी ज्या आहेत त्या सुटल्या जातात, तुम्ही जे म्हणत असाल ते. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, परत ह्या छोट्या छोट्या आपण जसं करंजीला पुरी बनवतो आपण करंजीसाठी, तर तशा छोट्या छोटी पुरी बनवून घ्यायची आहे. आता जो खिमा होता ना तो चांगला मी त्याच्यातली जी पाणी होतं त्याच्यामध्ये थोडंसं ओलसर होता ना तो चांगला तो एकदम ड्राय करून घेतलेला आहे मी गॅसवरती असा परतून परतून. आणि मग पुरी लाटून घेतलेली आहे आणि पुरीवरती चमच्याच्या साहाय्याने मी काय केले, तो खिमा जो आहे तो चमच्याने घातलेला आहे. आणि आता तुम्ही याला कुठल्याही प्रकारचा शेप देऊ शकता. तर मी इकडे करंजीचा शेप दिलेला आहे. तर मी आज इकडे खिमा करंजी बनवलेली आहे आणि खूप टेस्टी, खूप क्रंची लागते. तर अशा प्रकारे ह्या ज्या सगळ्या आहेत याच्या मी सगळ्या पानं लाटून घेते, म्हणजे पुऱ्या लाटून घेते. आणि सगळ्यामध्ये मी हळूहळू काय करते, जेवढा जो खिमा आहे तो एकदम ड्राय करून घेतलेला आहे मी खिमा, तर तो मी पुरींमध्ये घालून त्याला मी शेप देते, म्हणजे करंजीचा शेप देते. तुम्ही वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारचा शेप देऊ शकता, पण करंजीचा शेप दिल्यानंतर कसं खायला पण मस्त वाटतं. तर अशा पद्धतीने मी ह्या बऱ्यापैकी पानं लाटून घेतलेली आहेत, म्हणजे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आणि बघा इकडे करंजीसुद्धा भरलेली. आता ह्याला आपण साईडने कटवीट नाही करायचं आहे, असंच फक्त भरून चांगलं स्टफिंग करायचं आहे, म्हणजे तेलामध्ये फुटू नये. आणि तेलसुद्धा मी कमीच घातलेले, कारण उरलेलं तेल मग करणार काय ना, नॉनव्हेज आहे ना शेवटी, तर व्हेजसाठी आपण नाही वापरू शकणार. आणि जेव्हा नॉनव्हेज आणणार तोपर्यंत मग ते ठेवायला पाहिजे. म्हणून कमी तेलामध्ये मी काय केले, ह्या करंज्या आहेत खिमा करंजी, तर ही तळून घेतलेली आहे. मस्त आपण अशीच खाऊ शकतो, किंवा तुम्ही सॉसबरोबर आवडत असेल तर खा, किंवा चटणी पुदिना चटणीबरोबर खा, किंवा अशीसुद्धा खाल्ली ना तरी चालेल. खूप मस्त, खूप टेस्टी लागते. आतमध्ये असा मस्त सुंदर असा बनवलेला खिमा आणि जे आपलं रवा आहे, रव्याची आपण पारी बनवलेली आहे, तर त्याची क्रंची एकदम पारी बनवून त्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरलेलं आहे आणि याला करंजीचा आकार दिलेला आहे आणि थोडं जाडसर बनवलेलं आहे. जाडसर म्हणजे त्या अशा फुगीर बनवलेल्या आहेत, म्हणजे मोठ्या मोठ्या बनवलेल्या आहेत. आता करंज्या कशा आपण छान शेपमध्ये बनवतो, तर या थोड्या मोठ्या मोठ्या जाडसर बनवलेल्या आहेत. आणि अशा सोनेरी कलरवरती आपल्याला काय करायचं आहे, तळून घ्यायचे आहेत छानशा सगळ्या. बघा इकडे मी तळून घेतलेल्या आहेत आणि इकडे मग पुदिना चटणी ठेवली आहे, जर कुणाला खायचं असेल तर खाऊ देत. तर तुम्हाला खिमा करंजी कशी वाटली नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, रेसिपी बनवून पहा. चला तर मग काळजी घ्या, बाय बाय.